आणि बातमी संभाजीनगरमधून. संभाजीनगरमध्ये मराठा महासंघ आक्रमक झाल्याची माहिती मिळते. प्रवीण गायकवाडांना काळं फासणाऱ्यांवरती कठोर कारवाईची मागणी यांनी केलेली आहे. संभाजीनगरच्या क्रांती चौकात आंदोलन सुरू आहे. प्रवीण गायकवाडांना काळं फासणाऱ्यांवरती कारवाई करा, कठोर कारवाई करा अशी मागणी करण्यात आली. संभाजीनगरच्या क्रांती चौकामध्ये या संदर्भातलं आंदोलन देखील सुरू आहे. मराठा महासंघ हा आता आक्रमक झालाय. मात्र तत्पूर्वी प्रवीण गायकवाडांना काळं फासणाऱ्या दोघांना, दीपक काटे आणि भवानेश्वर यांना 2 दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे.
सरकारच्या हस्तकांनी, सरकारच्या पिलावळांनी, जातीयवादी मनुवाद्यांनी जो भ्याड हल्ला केला त्याचा आम्ही सर्वप्रथम निषेध करतो. आणि हा हल्ला प्रवीणदादा गायकवाड नसून हा हल्ला लोकशाहीवर झालेला हल्ला आहे. कारण प्रवीणदादा गायकवाड एक अभ्यासू व्यक्तिमत्व, कायद्याला धरून चालणारं व्यक्तिमत्व, कायद्याची बाजू मांडणारं व्यक्तिमत्व होतं. दादा एवढा अभ्यास ज्या नालायकाने त्यांच्यावर हल्ला केला त्याचाही नसेल, परंतु हा हल्ला लोकशाहीवरचा आहे, हा हल्ला समाजावरचा आहे. त्यामुळे आम्ही सर्व सकल मराठा समाज छत्रपती संभाजीनगरच्या वतीने त्या पिलावळीचा, त्या मनुवाद्यांचा, जातीवाद्यांचा आम्ही निषेध करतो.